नमस्कार. सप्तशृंगी I S I page आणि सनातन महती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. काल कबूल केल्याप्रमाणे आज स्वामींनी मला माझा ॲक्सिडेंट झाल्यावर नायर हॉस्पिटलमध्ये कसं दर्शन दिलं हे सांगणार आहे. इथून मी नायर हॉस्पिटलला गेलो असताना मला तिथे सांगितलं की हे सरकारी हॉस्पिटल, इथे काय तुम्हाला लगेच ऑपरेशनला काय घेणार नाहीत, तुम्हाला आता पंधरा वीस दिवस आहे विचार करायला, मन खंबीर करायला. पण तिकडे गेल्यावर तसं काय झालं नाही. तिसऱ्याच दिवशी त्यांनी सांगितलं आम्ही तुमचं ऑपरेशन करणार आहे. काय माहीत त्यांचं डॉक्टर आले असतील काय असेल, तुम्ही बारानंतर काय खाऊ पिऊ नका, दुसऱ्या दिवशी सकाळी पाच वाजता तुमचं ऑपरेशन आहे. आता हे ऐकता क्षणी मी घाबरलो आणि मला पॅनिक अटॅक आला. पहिले कधी माझ्या आयुष्यात कधी असं मी कधी पडलोच नव्हतो, काय झालंच नव्हतं, पै सगळं पहिल्यांदाच घडत होतं. तर पॅनिक अटॅक आल्यानंतर धडधड वाढली आणि थोडी भीती वाटायला लागली की आता काय होणार, आता ऑपरेशन आपलं आहे, आता कसं होईल. म्हटलं आपली तर वाट लागली, आता प्रॉब्लेम झाला. तर तसा विचार करत असताना स्वामींचा धावा करत मी शांतपणे झोपलो होतो. तेवढाच माझ्या कोणीतरी डोक्यावर असा हात ठेवला आणि असा हात मागे नेला, तसं आपण एखाद्याला गोंजारतो ना तसं. मी डोळे उघडून बघितले तर समोर एक एकदम वृद्ध आजोबा होते. ते मला म्हटले, बाळा तू त्रासात आहेस का? मी म्हटलं आता आहे, तुम्ही तर बघ म्हटलं. तेव्हा माझ्या मनात काहीच आलं नाही की हे स्वामींचा अवतार असतील किंवा स्वामी असतील किंवा नसतीलही. मी सांगतोय कारण काही माझी आस्था आहे आणि मला माहिती आहे मी काय अनुभवलं आहे ते. प्रत्येकाने ऐकावं, विश्वास ठेवावा तर ठेवावा, नाही ठेवला तर ज्याची त्याची मर्जी. तर त्यांनी मला सांगितलं की तू त्रासात आहेत का? म्हटलं हां, असं असं झालं, म्हटलं माझा प्रॉब्लेम झाला. तर ते म्हटले, बाळा तू घाबरू नकोस, तू नामस्मरण करतोस तसं नामस्मरण करत राहा आणि जो परमेश्वर असतो आपल्यावर जे मोठं दुःख येणार असतं त्या दुःखाला छोटं करून आपल्यावरती टाकतो आणि मोठं दुःख टाळतो. तू नामस्मरण कर, तुझं सगळं चांगलं होईल, देव तुझ्या पाठीशी आहे, तू मला बोलवलंस म्हणून मी आलो. पण त्या भीतीच्या ह्याच्यामध्ये मी काय शब्दांवर आणि याच्यावर लक्ष दिलं नाही. तर एवढ्या क्विक असं मला सांगून ते वळाले आणि निघून गेले.
त्याच्यानंतर माझे डोळे उघडले की बाबा, आणि मी एकदम सगळं शांत झालो, मन पण माझं शांत झालं. त्यानंतर माझं ऑपरेशन झालं व्यवस्थित, मग नंतर मी चालायला लागलो वगैरे, सगळं सगळं झालं व्यवस्थित. तेव्हा माझ्या मनात असं आलं नाही की हां हे स्वामी असतील का. स्वामींचा मी धावा करत होतो, स्वामींना सांगत होतो, स्वामी या तुम्ही मला माझी मदत करा. तर स्वामीच आले होते, त्यांनीच मला धीर दिला होता आणि आत्मविश्वास माझा जागृत केला होता, मला आशीर्वाद दिला होता आणि ते गेले होते. अशाप्रमाणे माझी एक छोटीशी कथा आहे. अजून मी तुम्हाला सांगेन की सप्तशृंगी मातेने माझी कशी मदत केली. सप्तशृंगी मातेमुळेच माझं लग्न झालं, परिवार झाला, पुढे कसं काय झालं कसं झालं ते मी सगळं तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. सर्वांनी स्वामी समर्थांचं आणि देवी आई सप्तशृंगी मातेचं नामस्मरण करा आणि सर्वांना आई सप्तशृंगी माता प्रसन्न हो आणि आनंदी ठेवो. जय आई सप्तशृंगी. श्री स्वामी समर्थ.